हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. वीस ते तेवीस हे एकत्रित श्लोक आपण वाचत आहोत. त्याचं तात्पर्य आज वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, योग अभ्यासाद्वारे मनुष्य क्रमाक्रमाने भौतिक संकल्पनेपासून विरक्त होतो. तर जेव्हा मनुष्य असा योग अभ्यास करतो आहे तेव्हा काय होतं, क्रमाक्रमाने म्हणजेच काय, पहिले जर तो तमोगुणात आहे तर हळूहळू वरचा गुण जो रजोगुण आहे त्यामध्ये तो स्थित होतो. सॉरी, रजोगुणात आहे तर मग पुढे हळूहळू हळूहळू सतोगुणात स्थित होतो. तर अशी त्याची काय आहे, क्रमाक्रमाने प्रगती होत असते आणि भौतिक संकल्पनेपासून तो क्रमाक्रमाने विरक्त होतो. तर भौतिक संकल्पना म्हणजे शारीरिक स्तरावर असणं, ते हे हळूहळू हळूहळू ते शारीरिक स्तरावर असणं कमी होत जातं. योग तत्वांचे हे प्रमुख लक्षण आहे आणि यानंतर मनुष्य समाधिस्थ होतो. अर्थात आत्म्याचे परमात्म्याशी तादात्म्य न करता योगी व्यक्तीला दिव्य मन आणि दिव्य बुद्धीद्वारे परमात्म्याचा साक्षात्कार होतो. तर हा व्यक्ती हा योग अभ्यास करतो आहे, तर योग तत्वाचं काय आहे, हे प्रमुख लक्षण काय आहे की तो क्रमाक्रमाने प्रगती करतो आहे. भौतिक संकल्पना, शारीरिक स्तरावर राहणं, मी या धर्माचा आहे, मी या रंगाचा आहे, मी श्रेष्ठ आहे, तो कनिष्ठ आहे, अशा सगळ्या भौतिक संकल्पनेपासून तो काय होतो आहे, दूर होतो आहे, मुक्त होतो आहे. हे आहे योग तत्वाचं प्रमुख लक्षण. आणि यानंतर काय, असे जेव्हा तो या मुक्त झाला आहे या भौतिक संकल्पनेपासून, तर पुढे मनुष्य समाधिस्थ होतो. तर समाधिस्थ होणं म्हणजे इथे काय दिलंय, आत्म्याचे परमात्म्याशी तादात्म्य न करता योगी व्यक्तीला दिव्य मन आणि दिव्य बुद्धीद्वारे परमात्म्याचा साक्षात्कार होतो. म्हणजे त्याचं मन कसं झालं आहे, योगाभ्यासाने दिव्य मन झालंय, दिव्य बुद्धी प्राप्त झालाय, त्यामुळे त्याला तो जाणतो की मी आत्मा आहे आणि माझ्या हृदयात परमात्मा राहतात. प्रत्येक जीव आहेत त्यांच्या हृदयामध्ये, प्रत्येक जीवाने जे शरीर धारण केलंय त्यांच्या हृदयामध्ये परमात्मा राहतात, हे सगळं त्यांनी जाणलेलं आहे. आणि इथे एक शब्द आहे की तो परमात्म्याशी आत्म्याचं परमात्म्याशी तादात्म्य न करता. तर तादात्म्य म्हणजे काय? समान समजणं. तर बरेचदा लोक काय म्हणतात की आत्मा परमात्मा एकच आहे किंवा आत्मा हा परमात्मा बनणार आहे किंवा आत्मा हा परमात्म्यात विलीन होणार आहे, अशा सगळ्या संकल्पना असतात. पण इथे स्पष्टपणे प्रभुपाद समजवतात की आत्म्याचे परमात्म्याशी तादात्म्य न होता तो काय करतो आहे, दिव्य बुद्धी आणि दिव्य मनाद्वारे परमात्म्याचा त्याला साक्षात्कार होतो आहे. तर तो जाणतो की परमात्मा हे काय आहेत, एक स्वतंत्र व्यक्तित्व आहेत आणि स्वतंत्र आहेत, ते राहणार आहेत. आणि मी कोण आहे? मी एक आत्मा आहे, मी एक मी सुद्धा एक व्यक्ती आहे आणि मी वेगळा आहे. तर आत्म्याचं अस्तित्व कायम राहतं आहे, ते एक असा वेळ येईल आणि आत्म्याचं अस्तित्व नष्ट होईल असं कधीच होत नाही. हे सगळं हा योगी जाणतो. पुढे वाचते, योगाभ्यास हा थोड्याफार प्रमाणात पतंजली योग पद्धतीवर आधारित आहे. तर पतंजली योग पद्धतीमध्ये काय काय असतं हे प्रभुपाद मध्ये मध्ये आपल्याला समजवतायत. तर हा जो योगाभ्यास आहे तो काय थोड्या प्रमाण थोड्याफार प्रमाणात पतंजली योग, पतंजली हे एक ऋषीमुनी होऊन गेले, तर त्यांनी दिलेल्या योग पद्धतीवरच आधारित आहे. काही अनधिकृत भाष्यकार आत्म्याचे परमात्म्याशी तादात्म्य करण्याचा प्रयत्न करतात. तर अनधिकृत भाष्यकार म्हणजे काय, ज्यांनी अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून ज्ञान प्राप्त केलेलं नाहीये, पण काय आहे ते ह्या भगवद्गीतेवर प्रवचन देतात, भाष्य करतात, ग्रंथ लिहितात आणि मग ते चुकीचं ह्या श्लोकाला काय आहे चुकीचं भाषांतर देतात आणि ते म्हणतात की आत्मा आहे तो परमात्म्यात तादात्म्य करतो, म्हणजे तो आत्मा परमात्मा बनतो वगैरे असं. तर हे काय आहे, अयोग्य आहे. पुढे दिलाय, आणि अद्वैतवादी यालाच मुक्ती समजतात. तर जे अद्वैतवादी आहे, तर अद्वैतवादी म्हणजे काय, जे द्वैत म्हणजे दोन वेगळे, अद्वैत म्हणजे दोन वेगळे नाहीत. तर ते काय म्हणतात, आत्मा आणि परमात्मा एकच आहे असं म्हणणारे कोण, अद्वैतवादी. तर ते जे म्हणणं आहे ते काय अद्वैतवाद्यांचं म्हणणं चुकीचं आहे. म्हणून प्रभुपाद म्हणतायत की अद्वैतवादी ह्याला म्हणजे आत्म्याचं परमात्म्याशी तादात्म्य होणं याला काय म्हणतात, ते मुक्ती समजतात. परंतु त्यांना पतंजली योग पद्धतीचा वास्तविक उद्देश ज्ञात नसतो. पण त्यांना काय आहे, हे जे योग पद्धती जी आता इथे भगवान श्रीकृष्णांनी सांगितलंय आणि पुढे हे जे पतंजली ऋषीमुनींनी सांगितलंय ह्याच्याबद्दल या जे अनधिकृत हे जे सॉरी अद्वैतवादी आहेत त्यांना काय हे समजत नाही ना. तर हे जे अद्वैतवादी आहेत त्यांचं म्हणणं कसं आहे, चुकीचं आहे, एवढं आपल्याला कळलं.
आता पुढे वाचूया. पतंजली योगामध्ये दिव्य आनंदाचा स्वीकार करण्यात आला आहे. तर जे इथे चर्चा झाली की असा हा जो योगी आहे तो आनंद प्राप्त करतो आहे, तर ही पतंजली योगामध्येही ह्याचा स्वीकार करण्यात आलेला आहे. पण अद्वैतवादी जे लोक आहेत ते या दिव्य आनंदाचा स्वीकार करीत नाहीत, कारण अद्वैतवाद धोक्यात येण्याची त्यांना भीती वाटते. तसे हे जे अद्वैतवादी आहेत, एकतर आपण जाणलं की ते आत्मा आणि परमात्मा एकच आहे असं म्हणतात, आणि दुसरं काय आहे, त्यांना वाटतं काय अद्वैतवाद धोक्यात येण्याची भीती वाटते, म्हणून ते दिव्य आनंदाचा स्वीकार करत नाहीत. म्हणजेच ते जे अद्वैतवादी आहेत ते स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व मानत नाहीत आणि म्हणून ते दिव्य आनंदाचा स्वीकार करत नाहीत. कारण त्यांना काय वाटतं की आम्ही जर आमचं स्वतःचं वेगळं अस्तित्व मानलं, स्वीकारलं, तर मग काय होणार आहे, आम्हा आम्ही अद्वैतवादी राहू शकणार नाही. कारण अद्वैतवादी काय म्हणतात, आत्मा आणि परमात्मा एकच आहे, आणि म्हणून हा जो आत्मा आहे तो परमात्म्यावर ध्यान करून दिव्य आनंद प्राप्त करतो, ही संकल्पना ते स्वीकारत नाहीत. कारण अशी जर स्वीकारली तर अद्वैतवाद जे म्हटलं आहे की आत्मा परमात्मा एक आहे, हे धोक्यात येऊ शकतं. म्हणजेच हे जे स्टेटमेंट आहे, त्यांचं सांगणं आहे, ते चूक ठरू शकतं. आणि म्हणून ते असं आत्म्याने परमात्म्यावर ध्यान केंद्रित करणं, आनंद प्राप्त होणं हे स्वीकारत नाहीत. <clears throat> पुढे वाचते, ज्ञान आणि ज्ञाता यांच्यामधील द्वैताचा स्वीकार अद्वैतवादी करीत नाहीत, परंतु या श्लोकामध्ये दिव्य इंद्रियांद्वारे अनुभवाला येणाऱ्या दिव्य आनंदाचा स्वीकार करण्यात आला आहे. तर इथे शब्द आहे ज्ञान आणि ज्ञाता. तर हे काय आहे, ज्ञान आहे. तर आपण हे जरा शब्द जाणून घेऊया की आता माझ्या समोर मोबाईल आहे, तर मी काय म्हणते, हा मोबाईल फोन आहे. असं जे मी म्हणते आहे तर ते काय आहे, हे ज्ञान आहे या वस्तूबद्दलचं, बरोबर. आणि ज्या वस्तूबद्दल मी तुम्हाला माहिती देते आहे ती वस्तू म्हणजे काय आहे, ज्ञेय असं म्हटलं जातं. जाणण्यायोग्य वस्तू आहे ती ज्ञेय, त्याच्याबद्दल माहिती सांगितली आहे ते ज्ञान. आणि ज्ञान कोणाला होत आहे, मी मला पण झालं आहे हे ज्ञान आणि तुम्ही ऐकतायत तर तुम्हाला पण हे ज्ञान झालं आहे. तर आपण कोण आहोत, ज्ञाता आहोत. तर तीन गोष्टी आहेत, एक त्रिकोण असा लक्षात ठेवू शकतो, ज्ञेय, ज्ञाता आणि ज्ञान. ज्ञेय म्हणजे जाणण्यायोग्य वस्तू, ज्ञाता म्हणजे आपण, आणि ज्ञेय वस्तूबद्दल जे ज्ञान होतं ते. हा, तर हे जे अद्वैतवादी लोक आहेत ते काय म्हणत आहेत की ते ज्ञाताला स्वीकारत नाहीत. तर ते हे जे अद्वैतवादी आहेत ते, एकच सेकंद हा, मी आपण कुठे होतो ते वाचते आहे. ज्ञान आणि ज्ञाता यांच्या मधील द्वैताचा स्वीकार अद्वैतवादी करत नाहीयेत. तर असे जे अद्वैतवादी आहेत ते आत्म्याला परमात्म्यापेक्षा वेगळा मानतच नाहीयेत. त्यामुळे ते ज्ञाता जो असा वेगळा असतो ज्ञानापासून हे काही ते स्वीकारत नाहीत. पण इथे पुढे दिलंय की या श्लोकामध्ये दिव्य इंद्रियांद्वारे अनुभवाला येणाऱ्या दिव्य आनंदाचा स्वीकार करण्यात आला आहे. पण या श्लोकामध्ये भगवंत म्हणताहेत की हा जो योगी आहे ज्यांनी जाणलंय की मी आत्मा आहे आणि हृदयातल्या परमात्म्यावर त्यांनी ध्यान केंद्रित केलं आहे, तर तो दिव्य आनंदाचा काय म्हणतो आहे, दिव्य आनंदाचा अनुभव प्राप्त करतो. आता पुढे वाचूया. योग पद्धतीचे प्रसिद्ध प्रतिपादक पतंजली मुनी आपल्या योग सूत्रामध्ये तीन पॉईंट चौतीस मध्ये सांगतात की पुरुषार्थ शून्यानाम गुणानाम प्रतिप्रसवः कैवल्यम स्वरूप प्रतिष्ठा वा चिती शक्ती रीती. ही चिती शक्ती किंवा अंतरंगा शक्ती दिव्य आहे. याचा अर्थ वाचूया आपण. अर्थ काय दिलाय की ही जी चिती शक्ती शेवटी दिलाय बघा, हे पतंजली मुनींनी लिहिलेला श्लोक आहे. त्यात चिती शक्ती म्हणजे काय, अंतरंगा शक्ती. कशी आहे ती, दिव्य आहे. पुढे अगदी पहिला म्हटलंय पुरुषार्थ. तर पुरुषार्थ म्हणजे काय आहे, धर्म, अर्थ, काम आणि शेवटी भगवंतांशी एक होण्याचा प्रयत्न होय. या भगवंतांशी विलीन होण्यालाच अद्वैतवादी कैवल्यम असे म्हणतात. परंतु पतंजलीनुसार हे कैवल्यम म्हणजे अंतरंगा किंवा दिव्य शक्ती होय, ज्याद्वारे जीवाला आपल्या मूळ स्वरूपाची जाणीव होते. फारच मोठं आपण वाचलं, पण जाणून घेऊया आपण की हे जे अद्वैतवादी आहेत ते सगळं चुकीचं घेत आहेत ज्ञान, एवढं तर आपल्याला कळलं. आणि इथे जे चार पुरुषां पुरुषार्थाची चर्चा झाली आहे, तर चार पुरुषार्थ कोणते असतात? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. पण अद्वैतवादी मोक्षाला काय म्हणताहेत? ते मोक्षाला म्हणतायत कैवल्य. म्हणजेच काय, त्यामध्ये त्यांचं म्हणणं असतं हा जीव आहे तो भगवंतांमध्ये विलीन होतो. पण पतंजलीनुसार काय म्हटलं आहे की पतंजलीनुसार हे कैवल्य म्हणजे काय? अंतरंगा किंवा दिव्य शक्ती आहे. तर ज्याद्वारे, या शक्तीद्वारे काय होतं, हा जो जीव आहे त्याला आपल्या मूळ स्वरूपाची जाणीव होते. म्हणजे जीव जाणतो की मी आत्मा आहे आणि तो अंतरंगा शक्तीमध्ये स्थित होतो. पुढे वाचूया. श्री चैतन्य महाप्रभूंच्या शब्दात या अवस्थेला चेतो दर्पण मार्जनम किंवा मनरूपी मलिन आरसा स्वच्छ करणे असे म्हणतात. हे मार्जन म्हणजे वास्तविक मुक्ती किंवा भव महादावाग्नी निर्वापणम होय. तर इथे जे चैतन्य महाप्रभू आहेत त्यांनी जे शिक्षाष्टकम म्हणून आठ श्लोक दिले आहेत त्याच्या पहिल्या श्लोकाचा उल्लेख श्रील प्रभुपाद करून सांगता आहेत की ही जी अवस्था आहे मनरूपी मलिन आरसा स्वच्छ करणं म्हणजे काय, चेतो दर्पण मार्जनम. तर चित्त मनाला काय आहे, आरशाची उपमा दिली आहे आणि तो कसा आहे, मलिन झाला आहे, तर त्याला स्वच्छ करणं. तर हे मार्जन म्हणजे काय आहे, म्हणजे थोडंसं आधी जाणून घेऊया की हा मनुष्य आहे तो काय आहे, भव महादावाग्नी, भव रोग मनुष्याला झालेला आहे. म्हणजेच काय आहे, भव म्हणजे होवो, तर पुन्हा पुन्हा या जीवाला जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात पडून राहायला लागतं, पुन्हा पुन्हा त्याचा जन्म होत राहतो. तर असा हा जीव या विविध शरीरात फिरतो आहे, हा विविध शरीर प्राप्त करतो आहे, तर तो काय मानतो की हे शरीर म्हणजेच मी आहे. आणि असा व्यक्ती शरीर सुखासाठी कर्म करतो, प्रत्येक कर्म आहे ते कर्मबंधन देतं आणि कर्मबंधनात तो अडकून जातो आणि शरीराला जे काही दुःख होतं त्याने तो प्रभावित होत राहतो. तर असं हे जे मन आहे ज्यामध्ये मनुष्य शारीरिक स्तरावरच विचार करतो, इंद्रिय उपभोगाचा विचार करतो, तर काय आहे, असं चित्त आहे ते मलिन आहे. पण चेतो दर्पण मार्जनम म्हणजे जर मनुष्य प्राप्त ज्ञान प्राप्त करतोय आणि काय त्याचं हृदय मन शुद्ध होत आहे ह्या योगाभ्यासाच्या द्वारे, तर तो काय जाणतो आहे की मी हे शरीर नाहीये, मी शरीराला होणाऱ्या दुःखांशी माझा काही संबंध नाहीये आणि हे मी जर हे शरीर नाहीच आहे, मी आत्मा आहे, तर या शरीराला मिळणाऱ्या शारीरिक सुखासाठी इंद्रिय तृप्तीची कोणतीच कर्म मी करणार नाही आणि म्हणून मी आत्म्याची कार्य करेन आणि मग जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून मुक्त होईल. तर हे सगळं ज्ञान आहे. तर चैतन्य महाप्रभू काय म्हणतायत की मनरूपी जो मलिन आरसा आहे, जे आपण अनेक अनेक कर्म करतो, कर्म वाईट वासना इच्छा आपल्या मनात असतात, तर हा आरसा, मनाचा आरसा स्वच्छ करणं आवश्यक आहे. तर हे मार्जन म्हणजे काय, जे अयोग्य गोष्टी आहेत त्यातून मुक्ती, म्हणजेच भव महादावाग्नी निर्वापणम. तर जसं दावाग्नी एखाद्या जंगलात येतो तर मनुष्य होरपळून जातो, तसंच या जीवनामध्ये अनेक दुःख येतात आणि मनुष्य संतप्त होतो त्यांनी. पण जेव्हा व्यक्ती हे जो मनाचा आरसा स्वच्छ करतो आहे, आत्मा स्तरावर जगायला लागतो आहे, तेव्हा तो या सगळ्या दुःखांपासून मुक्त होतो. पुढे वाचते, निर्वाणाचा सिद्धांतही प्रारंभिक अवस्थेमध्ये या तत्वांशी मिळता जुळता आहे. तर प्रभुपाद इथे समजवतायत की निर्वाण, आता हा निर्वाण शब्द जो आहे तो आपण पंधराव्या श्लोकात वाचला होता, आपण काढून बघूया. तर निर्वाण परमाम दुसऱ्या ओळीत आहे बघा. तर निर्वाण परमाम म्हणजे भौतिक जीवनाचा लय करून. तर इथे काय दिलं आहे की निर्वाणाचा सिद्धांत प्रारक प्रारंभिक अवस्थेमध्ये या तत्वांशी मिळता जुळता आहे. म्हणजेच इथे सांगतायत, एकच मिनिट हा माताजी. तर हा जो व्यक्ती आहे, हा जो योगी आहे, तो काय आहे, शारीरिक स्तरावर नाहीये, आत्मा स्तरावर आहे. म्हणजेच तो काय आहे, निर्वाण स्तरावर आहे. जसं निर्वाणम परमाम म्हणजे भौतिक जीवनाचा लय करतो आहे, शारीरिक स्तरावर जगत नाहीये असं. पुढे वाचते आहे, श्रीमद भागवतामध्ये दोन पॉईंट दहा पॉईंट सहा मध्ये यालाच स्वरूपेण व्यवस्थिती असे म्हटले आहे. भगवद्गीतेच्या या श्लोकामध्येही याचीच पुष्टी करण्यात आली आहे. तर स्वरूपेण म्हणजे काय, आत्मा स्तरावर असणं. तर स्वरूपेण व्यवस्थिती म्हणजे हा मनुष्य कोणत्या स्तरावर आला आहे, पूर्णपणे आत्मा स्तरावर आला आहे. आणि या श्लोकांमध्येही आत्मा स्तरावर असलेल्या या योग्याची चर्चा केलेली आहे.
तात्पर्य बरंच मोठं आहे. आपण पहिला पॅरेग्राफ तात्पर्याचा वाचून पूर्ण केला आहे. आता उद्याच्या भागात दुसऱ्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरू करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.